एक मोठा विषय जो ज्वलंत विषय इकडच्या गरीब मराठ्यांचा विषय आहे, गरीब मराठ्याला आरक्षण द्यायच्यासाठी ओबीसींचा कोणताही विरोध नाही. संविधानामधून योग्य प्रकारे त्याच्यासाठी मार्ग काढला जाऊ शकतो असं बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण तरी देखील ओबीसींच्या हिश्शामधला वाटा गरीब मराठ्यांसाठी दिला जात आहे असं कुठेतरी या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या ओबीसींची भावना आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या प्रश्नावरती महाराष्ट्र सरकारने जी मीटिंग बोलावली होती त्या मीटिंगला मी सर्वपक्षीय मीटिंगला मी त्या ठिकाणी गेलेले होते. त्यावेळेस मी महाराष्ट्र सरकारचे जे त्या ठिकाणी प्रतिनिधी बसलेले होते त्यांना सांगितलं की मराठा, गरीब मराठा जो आहे तो आज वंचित आहे, त्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सुटण्यासाठी गरीब मराठ्यांना जर का आरक्षणाची तरतूद करता येत असेल तर ती करायला ओबीसींचा कोणताही विरोध नाही, परंतु गरीब मराठ्यांना जे आरक्षण मिळणार आहे ते आरक्षण स्वतंत्रपणे स्वतंत्र ताटातलं मिळालं, ओबीसींच्या ताटातलं त्यांना काहीही दिलं जाऊ नये ही ओबीसींची भावना आहे. त्या मीटिंगमध्ये महाराष्ट्र सरकारचे जे प्रतिनिधी बसलेले होते, सरकारचे मंत्री, मुख्यमंत्री स्वतः शिंदे सांगत होते की या ठिकाणी कुणबीच्या नोंदी काढून ओबीसींना सर्टिफिकेट घेण्यासाठी आम्ही यंत्रणा राबवत आहोत. त्या ठिकाणी हा प्रश्न महाराष्ट्र सरकारला मी विचारला की जर का तुम्ही कुणबींच्या नोंदी काढून गरीब मराठ्यांना आरक्षण देणार असाल तर ते संविधानाच्या विरोधी आहे, कायद्याच्या विरोधी आहे आणि ते कायद्यामध्ये टिकणार नाही. तुम्ही या ठिकाणी आमची दिशाभूल करत आहात. तुम्हाला स्वतंत्रपणे या विषयावरती ओबीसींचा आणि गरीब मराठ्यांचा कोटा वेगळा आहे हे दाखवणारं या ठिकाणी उपाययोजना आम्हाला सांगावी लागेल. तुम्ही आमची फसगत करू शकत नाही, तुम्ही आमची दिशाभूल करू शकत नाही. तुम्ही या पद्धतीने जे काही चालवलेलं आहे की यंत्रणा आपल्या हातात आहे म्हणून त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याचं जे काम चालवलेलं आहे हे या विषयावरचा तोडगा नाही. त्यामुळे हा संपूर्ण जो काही विषय आहे ह्या विषयावरती या महाराष्ट्रामधला जो ओबीसी अस्वस्थ आहे आणि त्याच्या वतीने मी आज या ठिकाणी सांगत आहे की या ठिकाणी त्यांच्या दोघांच्याही तरतुदी वेगळ्या कशा राहतील याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी वचनबद्ध आहे. त्यांची ताटं वेगळी राहिली पाहिजेत, त्यांचे कोटे वेगळे राहिले पाहिजेत आणि ओबीसीच्या कोट्यामधून कुणबी सर्टिफिकेट काढून देण्याचं काम इथे केलं जाऊ नये, ती या ठिकाणी संविधानाची गळचेपी ठरेल.
दुसरा विषय या ठिकाणी मला मांडायचा आहे, तो म्हणजे महिलांच्या विषयावरती मला थोडं बोलायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आज एक निकाल आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा बिल्किस बानोच्या खटल्यावरती. या बिल्किस बानोवरती 2002 साली गँगरेप झालेला होता. तिच्या घरामधल्या 7 व्यक्तींचे खून तिच्या डोळ्यासमोर झालेले होते आणि म्हणून त्याच्यामध्ये जे गुन्हेगार होते ह्या गुन्हेगारांना सुप्रीम कोर्टाने शिक्षा दिलेली आहे. परंतु ह्या गुन्हेगारांना सोडण्याचं काम गुजरातच्या सरकारने केलं आणि सुप्रीम कोर्टाचा जो न्याय निवाडा होता तो गुंडाळून ठेवण्याचं काम गुजरातमधल्या भाजप सरकारने केलं. त्याच्या विरोधात बिल्किस बानो सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि आज सुप्रीम कोर्टाने ते जे सोडलेले गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना ताबडतोब उद्या 21 तारीख आहे, या 21 तारखेच्या आधी ताब्यात घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला. हा विषय यासाठी मी आपल्याला या ठिकाणी मांडत आहे की राम जन्मभूमीचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आपल्याला दुसरा एक विषय दिसत आहे. निशाताईंनी त्याचा उल्लेख केला की त्यांनी रामाच्या घोषणेमधून म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जी या ठिकाणची एक उदार हिंदुवादी परंपरा आहे, या उदार हिंदुवादी परंपरेमधून रामाचा जयघोष करताना सियावर रामचंद्र की जय अशी घोषणा दिली जात असे. या संघोट्यांनी रामाच्या नावाला जोडलेलं सीतेचं नाव काढून टाकण्याचं काम केलं. सियावर रामचंद्र मधून सियावर काढून टाकला आणि श्रीराम प्रभू श्रीरामचंद्र असं केलं. आणि याचं महत्वाचं कारण असं आहे की हे जे संगोटे आहेत, हे जे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, हे जे RSS वाले आहेत, हे तद्दन या ठिकाणच्या महिलांच्या विरोधामधले लोक आहेत. मध्यंतरी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये महिला बालकल्याण मंत्री लोढा यांनी अशी एक भूमिका मांडलेली होती की या ठिकाणी 1 लाख लव जिहादच्या केसेस झालेल्या आहेत आणि 1 लाख हिंदू मुलींना या ठिकाणी ह्या लव जिहादमध्ये गोवण्यात आलेला आहे. प्रत्यक्षामध्ये जेव्हा आकडेवारी मागितली गेली तेव्हा विधानसभेमध्ये महिला बाल कल्याण मंत्रालयानेच अशी आकडेवारी दिली की एकही लव जिहादची केस महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. म्हणजे एका बाजूला हिंदू महिलांच्या बाजूने हे लोक जरी बोलत असतील तरी प्रत्यक्षामध्ये महिलांच्या कल्याणासाठी, महिलांच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये हे नाहीत. याचं उदाहरण म्हणजे 14 साली मोदी राज्यावर आल्यानंतर आज जी आकडेवारी नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो मधून येते आहे त्याच्याप्रमाणे गेल्या 6 वर्षामध्ये महिलांवरचे अत्याचार प्रचंड वाढलेले आहेत. महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर बाईंनी मध्यंतरी असं म्हटलेलं होतं की महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणावरती महिला बेपत्ता होत आहेत. जर का यांना खऱ्या अर्थाने महिलांच्या कल्याणाची काही भूमिका असती तर या ठिकाणी त्यांनी महिलांच्या वरती होणारे हे जे अत्याचार आहेत त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये काहीतरी कार्य, महिलांवरती अत्याचार होत आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी की यांचं संपूर्ण हे जे काही दंगलीचं राजकारण चालू आहे या राजकारणामध्ये सामूहिक बलात्कार, गुजरातमधल्या 2 केसेस ज्या आहेत 2002 साली आणि 1996 साली झालेल्या दंग्यांमधल्या ज्या सामूहिक बलात्काराच्या घटना आहेत, हे अतिशय महिलांच्या विरोधामधले ज्यांची भूमिका आहे अशा प्रकारचं हे सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला